कोणी म्हणणार का ही तुरीच्या दाण्यांची कचोरी आहे. आणि चवीला पण इतकी भन्नाट लागणारी की दुसऱ्या कचोऱ्या या कचोरीपुढे फेल आहेत. आणि एकदम हॉटेलसारखी बनली बरं का आपली कचोरी. तर कचोरी बनवण्यासाठी मी सर्वात आधी मैदा घेतला, अंदाजे 1 वाटी 2 वाटी अशी, म्हणजे आपल्याला जेवढ्या लोकांसाठी बनवायच्या आहेत कचोऱ्या त्यानुसार पीठ घेतलं आणि त्यामध्ये कडकडीत गरम तेल टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. हाताने थोडंसं चुरून घेतलं, ते तेल लागलं पाहिजे पूर्ण पिठाला. आणि मग त्यामध्ये पाणी टाकून त्याची कणिक मळून घेतली, थोडीशी घट्टच राहू दिली. आणि मग मसाला तयार करण्यासाठी तुरीचे दाणे भाजले हिरवे आणि हिरव्या मिरच्या पण भाजून घेतल्या होत्या. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवे दाणे टाकले, मिरच्या टाकल्या, कोथिंबीर आणि लसण टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ते मिक्सरमधून काढून घेतलं. आणि ते मिश्रण काही जास्त बारीक काढलं नाही मी, थोडंसं जाडसरच राहू दिलं. पहा, प्लेटमध्ये दिसते तशी मी चटणी वाटून घेतली पूर्ण. आणि कढईमध्ये आपल्या अंदाजेनुसार तेल टाकलं, त्या तेलाला गरम होऊ दिलं आणि त्यामध्ये कुटलेले धने आणि कुटलेली बडीशेप टाकली आणि ते चांगलं मिक्स केलं आणि त्यामध्ये थोडंसं बेसन टाकलं, ते पण चांगलं थोडंसं होऊ दिलं. बेसनाला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. पहा किती मस्त फेस आला त्याच्यावरती. फेस आला म्हणजे झालं आपलं बेसन झालं चांगलं. आणि त्यामध्ये हळद, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि ते सर्व काही मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, ते पण चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, ते पण चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आपली चटणी वाटलेली होती ते त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि मिक्स केलं पूर्ण. मिक्सचर जे एकजीव करून घेतलं. आणि एकदा का तुम्ही कचोरीसाठी मसाला भाजायला कधी बसल्या तर पूर्ण घरामध्ये मस्त त्याचा असा वास येतो की असं वासानेच पोट भरते, असं वाटते खा का ते. तर मग मी पूर्ण अशी चटणी बनवून घेतली आणि ते साईडला थंडी होण्यासाठी काढून ठेवली. आणि या चटणीवरून थोडासा सांबार टाकला वरतून चांगला असा. आणि चटणी तुम्ही जेवढी चांगली होऊ देसान तेवढी ते चविष्ट लागणार.
कमीत कमी मी 5 मिनटं या चटणीला मिक्स केलेलं आहे. आणि ते थंड होण्यासाठी मी प्लेटीमध्ये काढली. तोपर्यंत मग मी चाकी लाटून घेतली कचोरी बनवण्यासाठी. छोटासा उंडा घेतला आणि त्या उंड्याला काटा काटानं लाटून घेतलं. मधात थोडंसं जाडच राहू दिलं, कारण की पुरी नाही तर मग मधातून ती कचोरी फाटून जाईल म्हणून. त्यामध्ये भरपूर असा कचोरीचा मसाला टाकून घेतला. त्या हातानं पूर्ण मोमोजसारखं दाबून घेतलं. हे तुम्ही पाहू शकता, असं दाबून घेतलं, जसं आपण पुरण भरतो ना तशा टाईप. आणि त्याच्यावरचं पोषण ते काढून घेतलं पूर्ण. आणि मग त्या कचोरीला थोडंसं हाताने प्रेस करून घेतलं आणि थोडंसं त्या कचोरीला पीठ लावलं, कारण की ती खाली चिपकेन म्हणून. आणि त्याला काटा काटानी लाटून घेतलं. आणि मंडळी, ह्या कचोऱ्या फक्त आपल्याला या मोसममध्येच खायला भेटतात, हिवाळ्यामध्येच खायला भेटतात. आणि ह्या शेंगा फक्त 2-2.5 महिनेच शेतामध्ये येतात. आणि मग आमच्या इकडं काय करतात, याचे सोले, चटणी, पराठे, कचोऱ्या, अजून काय काय बनवतात. हिरव्या दाण्यांची भाजी हे ते या सीझनमध्ये ते आणि तुम्ही पाहू शकता, मी दुसरा पण गोळा कसा बनवून घेतला, सेम त्याच प्रोसेसमध्ये बनवलेला आहे. आणि त्याचा उंडा बनवून तो हातावरती थोडासा प्रेस केला आणि थोडंसं पीठ लावलं. काटा काटाने ते कचोरी मस्त अशी लाटून घेतली. आणि कोणी कोणी काय करतं, ते कचोरी फक्त प्रेस करतं आणि तेलामध्ये टाकून देतं, पण मला कशी जास्त अशी जाडसर कचोरी आवडत नाही, म्हणून मी काटा काटाने थोडं लाटून घेते. आणि मग ते तेल थोडंसं तपू दिलं आणि त्यामध्ये थोडासा गोळा टाकला मी आणि बघितलं तेल तपलं काय तर. आणि तेल थोडं जास्तही तपू नाही द्यायचं आणि थोडं कमी पण तपू नाही द्यायचं, मीडियम फ्लेमवरती तपू द्यायचं. आणि ते कचोरी पण मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची. आणि जास्त फ्लेमवरती जर का कधी तुम्ही ते कचोरी तळली तर ती वरून फक्त त्याचा कलर चेंज होणार, आतमधून पूर्ण कच्चंच राहणार. आणि जास्त कमी फ्लेमवरती जर का कधी होऊ दिली तर मग ती तेलकट बनणार आणि ते खायच्या काही लायकीच राहणार नाही कचोरी. म्हणून मग मी काय केलं, मीडियम फ्लेमवरती त्या कचोरीला होऊ दिली आणि कलर पण एवढा मस्त आला होता की काय सांगू. आणि ते कचोरीत आपण तेलामध्ये टाकल्यावरती त्याला का हात लावायचं काम नाही, थोडीशी वरती आल्यावर मग त्यावरती तेल लोटायचं आणि पूर्ण आपली कचोरी ही हॉटेलच्या सारखीच बनलेली आहे. आणि नाही नाही म्हणता म्हणता एक जण तरी 5 कचोऱ्या खाईन, कारण की इतक्या टेस्टी या कचोऱ्या बनतात आणि एकदम कडक सेम मार्केटसारखीच कचोरी, हॉटेलला जशी भेटते न तशीच. हे बघ किती कडक झाली होती, फक्त फोडून नाही दाखवली मी तुम्हाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.